कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी शहरामध्ये संकेत राका या व्यापाऱ्याला किरकोळ वादातून मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये एका व्यक्तीविरोधात गुन्हाही दाखल झालाय. संकेत सुभाष राका, वयवर्ष 37, राहणार म्हस्के हॉस्पिटलजवळ, गोकुळ कॉलनी, राहुरी बुद्रुक यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. 4 जुलै 2025ला दुपारी 1:15च्या सुमारास ही घटना घडली आहे. संकेत राकांचं घर आणि आरोपी विष्णू वैभव शर्मा यांचं कोल्ड्रिंक्स गोडाऊन समोरासमोर आहे. गोडाऊनमध्ये माल उतरवण्यासाठी येणाऱ्या मोठ्या गाड्यांमुळे रस्त्यावर आणि संकेत राका यांच्या घरासमोर गाड्या लावण्यासाठी अडचण यायची. यावरून फिर्यादीनं आरोपीला गाड्या व्यवस्थित लावण्यास सांगितलं. तर 4 जुलैच्या दुपारी 1:15च्या सुमारास विष्णू वैभव शर्मा त्यांच्या गोडाऊनसमोर असताना त्यांच्या मालवाहतूक गाड्या रस्त्यात उभ्या होत्या. फिर्यादीनं त्यांना गाड्या बाजूला घेण्यास सांगितलं असता विष्णू वैभव शर्मा याला त्याचा राग आला. शर्मानं राका यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केली आणि तुझा नेहमीचाच त्रास आहे असं म्हणून त्याच्या हातातील शटर उघडण्याच्या लोखंडी हँडलनं संकेत राकांच्या डोक्यावर मारून जखमी केलं. राका खाली पडल्यानंतर त्यांना पुन्हा मारहाण झाली. संकेत राकांची आई आणि पत्नी तसेच चुलत भाऊ अमित राका हे भांडण सोडवण्यासाठी गेले असता विष्णू शर्मानं संकेत राकाच्या आईला धक्का देऊन खाली पाडलं. भांडण सोडवल्यावर विष्णू शर्मानं जाताना संकेत राकाला तू परत मला गाडी पार्किंगबद्दल काही बोलला तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. या घटनेनंतर संकेत राका यांना उपचारासाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं गेलं. या प्रकरणी राहुरी पोलिसांनी गुन्हाही दाखल केला. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल विजय नवले करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.